नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सहा एप्रिलला आहे रामनवमी. तर या दिवशी आपल्याला असा एक खास उपाय करायचा आहे की या उपायामुळे आपल्याला जी काही बाहेरली बाधा आहे ती दूर होणार आहे. तर तो उपाय काय करायचा आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, रामनवमी म्हणजे श्रीरामांचा जन्मसोहळा. प्रभू श्रीरामांचा जन्मसोहळा म्हणजेच रामनवमी. श्रीरामांचे चरित्र एक आदर्श पुरुषांचे चरित्र आहे. श्रीरामांनी जो आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला आहे त्याचे स्मरण या निमित्ताने करून त्या गुणांचा अंगीकार करावा. हा श्रीरामनवमी उत्सव साजरा करण्याचा उद्देश आहे. श्रीरामनवमी हा उत्सव देशात विविध ठिकाणी मोठ्या धूमधडाक्याने साजरा होतो, कारण त्यांच्या जन्माने व जीवनाने संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन लाभले आहे. कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादेत राहून पुरुष कसा उत्तम होऊ शकतो हे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्या जीवनचरित्र्यावरून आपल्याला समजते. श्रीरामातील वेद देवत्व श्रीरामानेच निर्माण केले आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवून दिले आहे. आपल्या विचारातून, विकारात व व्यवहारात त्यांनी मर्यादा न सोडता कार्य केले, म्हणून प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू श्रीराम केवळ आदर्श पुरुषच नव्हे तर एक वचनी, एक पत्नी, एक वाणी, एक बाणी होते. ते निश्चयी आणि त्यागी होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम केवढे पितृभक्त होते, त्यागी होते. वडिलांचे वचन खरे करण्याकरता हाती आलेल्या राज्याचा त्याग करून चौदा वर्ष वनवास पत्करणारे श्रीराम निश्चयी ध्येयाचे महामेरू होते. प्रभू श्रीरामात प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामांच्या सोबती हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण या सर्वांचा श्रीरामांच्या सानिध्याने कृपादृष्टीने उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवल्याशा खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम खरोखरच पृथ्वीतलावर अवतरलेले परब्रह्म होते. म्हणूनच श्रीरामांसारखे होण्याचा प्रयत्न करावा, त्यांच्या गुणांना आत्मसात करावे. श्रीरामचंद्र हे सद्गुणांचा समुच्चय, त्यागाचे शिखर, दैवी संस्कृतीचे संरक्षक होते. सर्व दैवी गुणांनी युक्त होते, म्हणून ते आसुरी शक्तीचा नाश करू शकले. त्यांच्या या गुणामुळे ते भारतीयांच्या हृदयात चिरंतर स्थान प्राप्त करू शकले. श्रीरामांचे कौटुंबिक आदर्शही उच्चनीय आहेत.
त्याचा त्याग पराकोटीचा आहे. त्यामुळे क्लेश, भांडणे, स्वार्थ दूर राहतात. माणसाचे हृदय परिवर्तन होते. त्यांचे मातृपितृप्रेम अवर्णनीय आहे. त्यांचे थोडे जरी अनुकरण आजच्या नवीन पिढीने केले तर या देशात रामराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीरामांचा अजून एक मोठा गुण रामायणात दिसून येतो, तो म्हणजे त्यांचा त्यांना लोभ नव्हता. रावणाला मारल्यानंतर लंकेचे राज्य त्यांनी स्वतःकडे न ठेवता विभीषणाला देऊन टाकले. बलीला मारून सुग्रीवाला राजा केले. श्रीरामांचे मित्रप्रेम, गुरुप्रेम, बंधुप्रेम, भक्तप्रेम, मातृपितृप्रेम, पत्नीप्रेम, देशप्रेम, प्रजाप्रेम हे सर्वच गुण घेण्यासारखे आहेत. श्रीराम हे प्रजापालक, केवलाचे निष्काम प्रेम, उर्मिलेचा विश्वास, लक्ष्म लक्ष्मणाचा निष्काम कर्मयोग, भरताचा आदर्श आणि हनुमंतांचे सर्वस्व होते. भारतभूमी ही धन्य आहे जिथे श्रीराम श्रीकृष्णासारखे आदर्श जन्माला आले. परब्रह्माने साक्षात जीवनाचा कर्मयोगाचा आदर्श घालून दिला. म्हणून या भूमीचे महत्त्व श्रीरामांचा आदर्श आपण श्रीरामनवमीच्या निमित्ताने करायचा आहे. त्यांचे चिंतन मनन करून आचरणात आणायचे आहे. प्रभू श्रीराम हे मानव मात्राला प्रेरणा देणारे सागरासारखे गंभीर, आकाशासारखे विशाल, हिमालयासारखे उदात्त होते. त्यांचे जीवनगुण आज संस्कृती टिकवण्यासाठी अत्यावश्यक आहे. श्रीरामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता रामरक्षा व पाळणा म्हणून आपण श्रीराम जन्मोत्सव साजरा करावा. या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा आहे आपल्याला बघा, आपण सुंटवडा करायचा आहे आणि तो श्रीरामांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. आता बघा, एक असा उपाय बघणार आहोत की या उपायामुळे आपल्याला जी काही बाहेरली शक्ती आहे आपल्याला त्रास देत आहे, आपल्या घरात नकारात्मक शक्तीचा वास आहे असं तुम्हाला वाटत असेल, सतत कसले तरी टेन्शन, अचानक भीती वाटणे, मनात धडधड वाटणे जर असं तुम्हाला सतत जाणवत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय खूप प्रभावी आहे आणि हा उपाय आपल्याला राम रामनवमीच्या दिवशीच करायचा आहे. काय करायचं आहे बघा, एक पंचरंगाचा पंचधातूचा जो धागा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. पंचरंग म्हणजे बघा तो पंचधातू आपण त्यांना म्हणतो. पाच रंगाचा धागा, तो धागा घेऊन आपल्याला आपल्या हातात घ्यायचा आहे. उजव्या हातात घेऊन त्याला एक गाठ मारायची आहे आणि आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. ती रामरक्षा म्हणून झाल्यानंतर पुन्हा एकदा एक गाठ द्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. असे आपल्याला अकरा गाठी देऊन अकरा वेळा आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. आपल्याला एक गाठ दिल्यानंतरनं ती गाठ आपल्याला उजव्या हातातच ठेवून पुन्हा आपल्याला रामरक्षा म्हणायला सुरुवात करायची आहे. असे आपल्याला अकरा वेळा गाठी देऊन अकरा वेळा रामरक्षा म्हणायचं आहे. पण जी आपण ती गाठ दिलेली आहे ती खाली न ठेवता त्या धाग्याची आपल्याला उजव्या हातातच ती गाठ धरून ठेवायची आहे आणि रामरक्षा संपूर्ण अकरा वेळा म्हणायची आहे. म्हणजे बघा, आता पहिल्यांदा आपण गाठ दिली ती उजव्याच हातात धरायची, पुन्हा रामरक्षा म्हणायची, पुन्हा गाठ द्यायची, पुन्हा आपल्या उजव्या हातातच ती गाठ धरून ठेवायची आणि रामरक्षा म्हणायची. असं म्हणून तुम्हाला अकरा गाठी दिल्यानंतर आणि अकरा वेळा रामरक्षा म्हणून झाल्यानंतरनं तो धागा आपल्या उजव्या हातात बांधायचा आहे. बघा, खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींसाठी सुद्धा करू शकता की बाबा बाहेरली वाईट शक्ती जर तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला त्रास देत आहे किंवा तुम्हाला त्रास देत आहे तर तुम्ही स्वतः करून सुद्धा तो धागा तुमच्या घरातल्या व्यक्तींना बांधू शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा उजव्याच हातात तुम्हाला बांधायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.